ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथे 3 दिवस करवीर यात्रेचं आयोजन. टाकवडे, तालुका शिरोळ येथील श्री करवीर यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं गावचे ग्रामदैवत श्री करवीर देवाची यात्रा सोमवारी दिनांक 1 डिसेंबर 2025 ते बुधवारी दिनांक 3 डिसेंबर 2025 अखेर आयोजित केली आहे. या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोमवारी 1 डिसेंबर रोजी संध्याकाळी 4 वाजता जलाभिषेक व पेहरावा, मंगळवारी 2 रोजी सकाळी 8 वाजता अभिषेक व महापूजा, सकाळी 9 वाजता नैवेद्य अर्पण सोहळा, दुपारी 12 वाजता भजनाचा कार्यक्रम होणार असून यात टाकवडे गावातील सर्व भजनी मंडळे सहभाग घेणार आहेत. बुधवारी 3 रोजी गाता महाराष्ट्राची संगीत कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता होणार आहे. तरी गावच्या समस्त नागरिकांनी यात्रेमध्ये सहभाग घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.